आसन पण बढियापैकी सजले आहे. सगळेजण आता एक सोबत बसणार आहे. आता गिफ्ट वगैरे सगळे घेऊन आलाय तुमचा भाऊ.
इकडे
मी पाणी पिऊन येतो.
तिकडे दादा आपली चड्डी दाखवतो.
<laughs> काठही आहे, काठही दाखवायचे म्हणते. हे घे ताई, तुझ्यासाठी साडी. लहान बहिणीची सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? गडचिरोली. एक सोबत सगळ्यांना ओवाळत आहे. हे आहे लावण्याची निंजा टेक्निक.
पडला पडला खालती पडला या.
गुड मॉर्निंग, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉग मध्ये, Maharashtra येथील chandrapur या शहरातून. गाईज, आज आहे भाऊबीज. भाऊबीज आहे तर ताई आलेली आहे, छोटी ताई यायची आहे, ती पण आजच येऊन जाणार आहे. तर आपल्या सर्वांना, आमच्या सगळ्या व्ह्युअरला भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. हे पोरं दिवाळीच्या सुट्टीमध्ये फक्त chandrapur ले काऊन येते माहिती आहे का? हे गेम खेळायला पा. हे बाय, पण हे खेळत नाही. रिदत तुझ्यासोबत खेळत नाही ना हे? हा, हे बा, उतरवतो पुतरवतो, हे करतो ते करतो. सांग रिदात, का करते सगळ्यांना सांग. वे बे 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 मोबाईल, बे मोबाईल, वे झगडा नाही, झगडा नाही. ए रिदार्थ राहू दे, मोठा आहे, दादा आहे ना, दादा आहे रिदार्थ, राहू दे. मोबाईल साठी झगडा. काही चला आता लंच केल्या जाय. लंच मध्ये आज आहे मस्तपैकी पनीर पोळी. आता काय पाहुणे म्हटलं की पनीर चिकन अशाच भाज्या बनत जाईल. गाईज मग आता उरला होता हिमांशू आणि लावण्य, तेही आले आणि आम्ही गेलो होतो लॅपटॉप घ्यायला. आम्ही हे सांगणं विसरलो तुम्हाला. तर आता दादूला, मनशाताईला, रिदा आपला राजवीर तिथंच आहे. आम्ही लॅपटॉप घेऊन घेतला आहे. आता कॉन्फिगरेशन वगैरे सगळं होईन, अपडेट वगैरे. तर ते तिथंच थांबले. आता यांना घ्यायला आलो होतो, आता घरी सोडलं, आता तिथं जाऊन आपण लॅपटॉप घेतला. हा वाला ॲसुसचा गेमिंग लॅपटॉप आहे.
माझा आहे हा. त्यांनी म्हटलं हा माझा आहे.
नाही, याचा आहे तो, तुझा थोडी आहे तो.
ते म्हणते माझा आहे, मलाच दिला.
बधाई हो, कॉंग्रॅच्युलेशन.
शुक्रिया शुक्रिया.
आता याची पार्टी आपण कुठं करणार आहोत?
अंकल, अंकल का ढाबा, आर Permanent place.
हे माझ्या पप्पाकडे.
Guys आम्ही घरी आलो. हा आहे तो लॅपटॉप आणि आता सगळ्यांची झाली आहे चिल्लम चिल्ली. एवढे सारे आम्हाला गिफ्ट भेटले व आता हे सगळेजण पाहत आहे. हे आहे, बहुत सारे गिफ्ट भेटले आम्हाला. बाप रे बाप, बा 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 बा, नाहीये एवढे सारे. ओ माझ्या बाबीला बघा का पाहिजे त्या कल्ला चिल्ला पाल्ली. हेच मिसिंग होतं आपल्या घरी. आणि आता सगळे जण आले. आता भाऊबीज आहे, पहिले भाऊबीज आहे, ओवाळणी करू, मग नंतर फटाके फोडू, मग जाएंगे हम बाहर. गाईज आता भाऊबीजची झाली आहे तयारी. आसन पण बढियापैकी सजले आहे. सगळेजण आता एक सोबत बसणार आहे आणि मग आणि तसे बाकी सगळे पण सजले आहे बघा.
बघा सगळ्यांची तयारी झाली आहे. बस आता बसाची वेळ आहे, मग आपण स्टार्ट करू भाऊबीजचा प्रोग्राम, मग फटाके फोडू, मग जाऊ बाहेर. तर गाईज आता भाऊबीज स्टार्ट झालाय. बायकाले बाजूले बसवलाय आता, किती पोरगही बसलाय बाजूले. हा मधात आला पहा आता. हा मधात येते. आता अक्षवन चालू आहे मित्रांनो. पहिले अक्षवन दादाचं चालू आहे, मग नंतर तुमच्या भावाचं होईल बढियापैकी. आता गिफ्ट वगैरे सगळे घेऊन आलाय तुमचा भाऊ.
थोडं कमी कर त्याचं. स्पीड कमी कर.
ओवाळा ओवाळा माझ्या सोडून लारा माझ्या वडारा
अरे स्पीड कमी कर.
हा देखते हम.
थू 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 बिना थुकून गेले.
तिच्यासाठी एक्सेप्शन आहे रे.
पाय इकडे.
नाही रे, आरती हातात पकडताना.
थांब एक मिनिट, काढू नको आता, ओवाळू दे.
ओके.
एक गोड काहीच नाही आणलं का रे?
त्या डबा हे इकडे इकडे.
हे उलटी आडवी तेडवी हे करून राहिली गे. टिक्केच लावा लागते यांले, बाकी काही नाही.
पोहे खाय.
स्वीट आला.
थांब एक मिनिट.
हे घेणार आहे, फोटो काढणार आहे
खाली ठेवा नाही, लावताना नको काढू, थांब.
बाबा इकडे
टिक्का लावायची. आणि आमच्या बाबीला तर खूपच आवड आहे टिक्का लावासाठी.
भावाले याले पण भाच्याले ओवाळ.
हा ओवाळून टाक. हा
बसण्याची पद्धत तर
हा. <laughs>
स्टँड लावून.
कमी कर म्हटलं होतं, कमी करून लावलं.
आणि थोडासा कॅमेरा तिकडे घ्या बरं डाड्याकडे. <laughs> गोड गोड बोला.
पहिले तुझ्या मम्मीचा हात नको लावू.
बरं कधीच गोड गोड नाही बोलत.
इकडे हो ना बेटा, इथे बस.
थोडसच खा.
गोड गोड खा, गोड गोड बोला.
गोड गोड खा, गोड गोड बोला.
पलटवून ते.
मी पाणी पिऊन येतो.
तिकडे डाडा आपली चड्डी दाखवतो.
<laughs>
काल आमच्यासोबत फिरायला माहितीये का, त्याला विसरून गेलं, चड्डीवरच आलो होतो रात्री.
कोण सोबत काहीतरी खाली आहे असं पत्ती दिसून राहिली आहे आता. कितीची आहे ते पाहा लागेल आता. हा बस काऊन रे कमी.
आता बस म्हणा. देते.
<laughs>
तसं नाही करू.
चला नको रे.
हे आता गिफ्ट दिलं ताईनं, आता ताईला पण गिफ्ट द्यायला लागेल ना, आहे का नाही?
निघालो पैसा.
हात निघाला तुझ्या.
पैसे संपले नाही.
तर आपण नाही का हे आणली आहे साडी.
इकडून अशी.
हा, काठही आहे, काठही दाखवायचे म्हणते. हे घे ताई तुझ्यासाठी साडी. हेच पैसे वापस केले.
बारी लहान बहिणीची.
सुंदरीची.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय है, तुझं गाव काय है ग? गडचिरोली. <laughs>
नाही.
युनिव्हर्सिटी समोर.
डायनासोर पेक्षा जास्त.
मग.
टिक्का. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय है, तुझं गाव काय है ग?
नाही, असेच चांगले निघत.
नाही, लाईटाच उजेड इकडून पडत आहे ना, तिकडून खाली फोटो.
वा वा वा, किती टिक्के लावून राहिले. हे का टाकत आहे का एवढ्या येईन का हातात? हे मला जाण्याचा प्रयत्न करते इथं <laughs> दिवा लावत आहे. हे गिफ्टचा गिफ्ट, गिफ्ट भेटून राहिले आम्हाला गिफ्ट. आबा पैसे वापस घेतले का रे ना? <laughs>
असे काढले.
हा.
पान दे ना.
पान पान.
हे असं मागचं निघू नको.
नाही.
ती ताई मला गिफ्ट देऊन राहिली आहे, छान छान गिफ्ट. आता आमची बारी आहे. हे घे, हे घे, हे घे. आता माझ्याकडनं गिफ्ट कसं आहे? छान आहे का?
इकडे तर बघ.
गाईज टर्न आहे चिल्लर पार्टीची. इथून मोठा आहे हा, सगळ्यात मोठा भाचा हा माझा पुतण्या. मग नंतर हाई भाचा, हाई भाचा आणि हा तर आमचा बाबी.
पैसे काय?
पहिला सगळ्यात लहान्यापासून रिदात फर्स्ट आहे ना? रिदात, रिदात झाला खुश आमचा आता फर्स्ट म्हटलं तर. गाडूमलची बारी, याची पायच नाही मावत आहे म्हणते. आता हिमांशूचे दोन पाय आणखी एक्स्ट्रा मावते त्याच्यात, है ना? <laughs> दादूचे पाय काऊन हसते रे दादू? <laughs> हा, भाभीला छान लावा. लावण्याचं एकदम सिस्टीम बहुत बढिया आहे. सगळ्यांना टीके एक सोबत, पाय पाय बुधून एक सोबत. हा, सख्या भावाला
पप्पाला पण लावा टिक्की.
लावली ना बेटा मी टिक्की, मला आत्तून लावून दिली ना. आणि आता आखरी आपला दादू हसून दे एक वेळा दादू. <laughs> नाही हसला दादू आता. एक सोबत सगळ्यांना ओवाळत आहे. हे आहे लावण्याची निंजा टेक्निक है ना विदात? निंजा टेक्निक टेक्नॉलॉजी.
आता.
हा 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 हा, पहा सगळे जण तिकडे चालू आहे एक्सचेंज ऑफ मनी. हे एक बापरे, 20 रुपये दिले का रे तू? बापरे, ड्रेस कोणता घेऊन दिला? अच्छा, हा ड्रेस तू घेऊन दिला का? हा, थांब. असं 500 की नोट दादू को मिली. हा मोठा आहे भाऊ, पाया लाख. हा, व्हेरी गुड. आता राजवीरची बारी. क्या देने वाला है राजवीर? हा, राजवीर भी 500. हा, काय हा जाडू नका रे नोट. हा, हे 500. वा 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 वा. हा, डाडू मलची अरे इकडे तर पाय तू का त्या पैसे, हा पैसाच काय वाहून राहिला. बस. हा हा, दे ना, दे ना आता दीदीले. पाया नाही पडत का तू? पाया तर पड रे बापा, झुकती नाही हा पोरगा. हा, बाबे कमॉन बाबे, दीदीच्या पाया पड पहिले, दीदीच्या पाया पड, दीदीच्या पाया पड. हा, व्हेरी गुड. ठीक आहे. हा, ये बात होंगली मॅन, thank you मन. हा, प्रकारे आपल्या घरचं भाऊबीज झालं. असंच राहते आमच्या घरी, जे तुम्ही बघितलं त्याच प्रकारचे राहते, थोडं मजा मस्तीमध्ये राहते. जे काही आहे विधिवत जे करते, टिक्के वगैरे लावते ते होते, मग बाकी अशी मजा मस्तीमध्ये चालते, कारण की हा दिवस भेटते आम्हाला मजा मस्ती करायला. तर सर्वांचं झालं आहे भाऊबीजीचा कार्यक्रम. आता आम्ही फोडू फटाके, त्याच्या आधी थोडं फोटो सेशन करू, मग थोडे फटाके फोडू. फोटो सेशन करायला एवढा टाइम लावताय ना हे पोरं, एक बराबर फोटो नाही काढून राहिले आहे. हा ए रिदार्थ राहू दे रे. आता आपले पोरं आले बाहेर फटाके फोडाले. हा चला, आपण पहिले आता लावू स्काय शॉट. अरे फोस, बरोबर लाव, बरोबर लाव. हा हा, ये ये ये, इकडे या, इकडे या. फुटते का नाही? फुट झाला.
बाबा गेलाच नाही जास्त. ए, पडला पडला, खालती पडला या. अबे, खालती.
काही स्काय शॉटचा तुम्ही आता बघितला काय झालं तर तो वापसच येऊन गेला स्काय शॉट आणि फुटला सगळ्यांच्या अंगावर. आता हा दुसरा लहान मला लावला आहे, तर बघू हा कसा फुटते. तर तेव्हा गेला वरती. या बात आहे, हा मस्त फुटला. आता स्काय शॉट लावून राहिला हा. अबे घाबरू नको, हा काही नाही होत, घे इथंच फुटते तो. ये बा, हा.
ये बात. तर आता पहा कोणाकोणावर इफेक्ट झालाय, दाखव रे तू मागून. हे बघा, हे बघा, याचं पूर्ण हे बघा शर्ट फाटून गेला. हे बघा इथून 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 याच्या हे नाही, याच्यावर नाही, हे याच्यावर इथंच झाला. यानं तर पूर्ण चेंज केला. माझ्या आणि दादूच्या अंगावर पडलं पण जडलं नाही, पण आम्हाला असं असं वाटलं की जडल्यासारखं झालं. मग आहे ना दादू? हा बघा, याला इथे इथं लागलं बघा.
माझी टी शर्ट पकडत नाही.
हे बघा इथं. हा बरोबर आहे. तू काही आता झाली आहे तयारी बाहेर जाण्याची, सगळे एक एक रेडी बघा. यस, तिकडे काऊन बुलडोजर थांबले? समोर ढकला. हा. हा एक ड्रायव्हर आहे गाडीचा, मी एक ड्रायव्हर गाडीचा. हे आई आली आता, फक्त बाबा आणि वहिनी राहिलाय, ते येते मागून. चला आता आपण जाऊ. तर काही हॉटेलला तर पोचलो, पण आता वेटिंग साठी आहो आम्ही, वेटिंग करून राहिलो आहे. ती जागा खाली होईल तर आम्ही बसू. बरं झालं इथं तरी जागा भेटते लवकर, बाकी हॉटेलमध्ये तर भेटतच नाही. तर काय आहे ना गाईज, आज आहे भाऊबीज, त्याच्यामुळे हर एक हॉटेलमध्ये अशी गर्दी राहणारच आहे. पण आता काय आहे, आपला जो हा परमनंट आहे अंकलचा धाबा, इथं भेटूनच जाते आपल्याला कशी ना कशी जागा. जेवण खावण करून आलो आम्ही आत्ताच जस्ट. बघा ढाड्या विड्याचं बहुत बढिया जेवण झालंय. काऊन रे जास्त झालं? जा धावून ये मग, जा धावून ये ना, राऊंड मारून ये जा. तर मग गाईज असं सेलिब्रेट केलं आम्ही आमचं भाऊबीज. चला मग आता आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुमचं प्रेम असंच ठेवा. भेटूया आता तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय Maharashtra. बाय.